नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एकही पैसा खर्च नाही. जो उपाय मी सांगणार आहे ना तो नक्की करून पहा. तुम्हाला एकही रुपया खर्च येणार नाही आणि स्वामी कायम पाठीशी असतील आणि अशक्यही शक्य होईल. श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक मंत्र अतिशय प्रभावी उपयुक्त मानला जातो. या मंत्राचा उपाय अगदी रामबाण ठरतो असे सांगितले जाते. तर मग आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया की एक रुपया खर्च न करता कोणता उपाय केल्यावर आपल्याला आपलं इच्छित फळ मिळेल, आपल्याला आपला त्याचा फायदा होईल आणि आपले स्वामी कायम आपल्या पाठीशी असतील असतील आणि आपल्या आयुष्यातील अशक्य गोष्टी या शक्य होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे स्वामींचे कालातीत अभयवचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. तुम्ही सेवेकरी असाल, मीही स्वतः सेवेकरी आहे. माझा स्वामींवरती पूर्ण विश्वास आहे की माझे स्वामी कधीही त्यांच्या भक्तांना हरू देणार नाहीत. श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्य नियमी दररोज सेवा करणारे कोट्यवधी भाविक आहेत. स्वामींच्या मठात अक्कलकोटला जाऊन दर्शन घेणाऱ्यांची संख्याही लक्षणीय आहे. जो तो आपापल्या परीने स्वामींची सेवा करत असतो. स्वामींचे पूजन, नामस्मरण, मंत्राचा जप करत असतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र अतिशय प्रभावी मानला जातो. समस्या, अडचणी, संकट, चणचण, भय अशा अनेक गोष्टींवर स्वामींचा तारक मंत्र अगदी रामबाण उपाय ठरतो अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. आणि जेवढेही कोणी स्वामी भक्त आहेत, जे मनापासून स्वामींची सेवा करतात, त्यांना या गोष्टीचा नक्कीच अनुभव असेल. आणि जर तुम्हालाही जर असला स्वामींचा प्रभावी तारक मंत्र नियमित म्हणता, पण नेमका अर्थ काय? पहा कालातीत लाभ. तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा पूर्ण अर्थ आहे. जो त्रासलेला आहे, जो ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतातच. तारक मंत्र स्वरूपात स्वामींनी ही अनमोल भेट दिली आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही. शेवटही ती स्वामींची शक्ती, अगम्य शक्ती हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यावर एक मानसिक बळ येतं. जर हा मंत्र तुम्ही हळूहळू संथलयीत म्हटला तर खूपच बळ देतो. अंगात शक्ती संचारते असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी तारक मंत्राचा प्रभावी उपाय. तारक मंत्रामध्ये ताकद आहे. एक, घरातील पिण्याच्या पाण्याचा पेला घ्या. डाव्या हाताला पेला घ्या.
उजवा हात त्या पेल्यावर ठेवा किंवा उजव्या हाताची पाच बोटे त्या पाण्यात बुडवावीत. यानंतर अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. प्रचंड ताकद असलेल्या प्रभावी तारक मंत्रामुळे ते अभिमंत्रित झालेलं जल म्हणजेच ते तीर्थ तुमच्या संपूर्ण घरात शिंपडा. यासाठी एका पैशाचाही खर्च तुम्हाला येणार नाही. कोणताही नवा पैसा खर्च करण्याची आवश्यकतासुद्धा नाही आहे. एखादा पेढा तुमच्यासमोर प्रसाद म्हणून येतो तेव्हा तो तुम्हाला बाधत नाही, पण त्या प्रमाणापेक्षा जास्त किंवा मिठाई आवडते म्हणून हवे तसे खाल्ले तर ते बाधते. ज्याने कोणतीही औषधी मात्रा घेतलेली असते त्याने पथ्यही सांभाळायचे असते. मनापासून सेवा करावी, आपली मनोभावे भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने या गोष्टी कराव्यात. तर मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओत सांगितलं आहे की तारक मंत्राचं पाणी कशा प्रकारे करायचं. याच्या अगोदरही मी माझ्या चॅनलवरती तारक मंत्राचं पाणी कसं काय बनवायचं हे हा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तारक मंत्राचा आणखीन एक उपाय तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरेल. तर त्यासाठी काय करायचं, एक घरातील पिण्याचा पेला घ्यायचा, डाव्या हातात पेला घ्यायचा, उजवा हात त्या पेल्यावर ठेवायचा. त्याच्यानंतर अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्रात अतिशय ताकद असल्यामुळे ते अभिमंत्रित झालेलं तीर्थ म्हणून ग्रहणसुद्धा करायचं. घरातील सगळ्या सदस्यांनी तीर्थ म्हणून घ्यायचं. अतिशय सकारात्मक आणि समर्पण भाव ठेवूनच अकरा वेळा तारक मंत्राचं पठण केलं तर कोणताही नकारात्मक विचार त्या कालावधीत मनात येऊ द्यायचा नाही. स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवायची. स्वामी समस्या संकटातून तारतील, योग्य तेच करण्याची प्रेरणा देतील असा विश्वास ठेवायचा. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही बरं का. पण जेव्हा कृपा होते ना, शुभाशीर्वाद त्यांचे मिळतात ना, तेव्हा स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखं वाटतं, असा अनेकांचा अनुभव आहे. तुम्हाला सुद्धा जर असेल तर मित्रांनो प्लीज कमेंटमध्ये मला नक्की तुम्हाला तुमचे स्वामींचे अनुभव सांगाल. तारक मंत्रात अत्यंत रामबाण उपाय कधी करावा? हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही करू शकता. सकाळी स्वामींची पूजा झाल्यावर हा उपाय केला जाऊ शकतो. धावपळीमुळे सकाळी शक्य नसेल तर सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस स्वामींसमोर दिवा लावावा, काहीतरी नैवेद्य दाखवावा, त्यानंतर तारक मंत्राचा उपाय करायचा. हा उपाय करताना संकल्प करायचा, अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असेल, आता मार्ग संपेल अशी भावना झाली असेल, समोर केवळ आणि केवळ अंधारच दिसत असेल तर आणि तरच सदर उपाय करायचा असे सांगितले जाते. अन्य वेळेस आपली नियमित स्वामी सेवा सुरू ठेवायची. सकाळी किंवा सायंकाळी जेव्हा शक्य होईल तेव्हा दिवसातून एकदा तरी तारक मंत्र म्हणावा. आणि जर तुम्हाला तारक मंत्र म्हणायला जमत नसेल तर घरामध्ये तारक मंत्र आपल्या यूट्यूबवरती भरपूर गोष्टींमधून तुम्ही तो तारक मंत्र ऐकू शकता. वाचता जरी आला नाही तरी तुम्ही तो ऐकला तरी चालेल. घरामध्ये तारक मंत्र तुम्ही लावला तरी चालेल. अल्पावधीत कोणतीही सेवा परिपूर्ण होत नसते, त्यासाठी आपल्याला त्या सेवेचं सातत्य ठेवावं लागतं असं म्हटलंही जातं आणि प्रत्येक स्वामी सेवेकराला ते माहिती पण आहे.
तारक मंत्राची अनेकांना प्रचिती आलेली असतेच आणि आलेली असेलही. या मंत्रात एक कडवं आहे की अत्यर्क अवधूत हे स्मरणगामी अशक्यही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या स्वामींच्या वाचनावर, स्वामींवर विश्वास ठेवा, त्यांची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही बरं. असंही स्वामी भक्त उपासक सांगतात. स्वामी समर्थ तारक मंत्र हा एक शक्तिशाली मंत्र आहे जो भक्तांना सगळ्या प्रकारच्या संकटातून आणि दुःखातून संरक्षण आणि आधार देत असतो. स्वामींचा अत्यंत प्रभावशाली तारक मंत्र. तर स्वामींचा तारक मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, तर ज्यांना कोणाला तो हवा असेल, आता तारक मंत्र तर प्रत्येकालाच माहिती आहे, तर मी तो माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, तुम्ही तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की माझ्या चॅनलवरती धार्मिक आणि स्वामींच्या भरपूर अशा सेवा मी सांगत असते. तर तुम्ही पण जर स्वामी सेवेकरी असाल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.